सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
सोलापूर धुळे मार्गावर अपघात, पिकअपच्या धडकेत मोटरसायकल स्वार ठार. सोलापूर धुळे मार्गावरील कोदगाव बायपासजवळ दिनांक 22 रोजी दुपारी पिकअप वाहन व दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दोन जण जागीच ठार झाले आहेत. सायंकाळपर्यंत त्यांची ओळख पटून झालेली नव्हती. आज पोलिसांनी त्याची ओळख पटवली असून त्याचे नाव सुदाम लक्ष्मण पवार, वयवर्ष 52, खरजई, तालुका चाळीसगाव आणि दुसरा श्रावण पिरण माळी, वयवर्ष 45, राहणार परधाडी, तालुका नांदगाव येथील असल्याचे उघड झाले आहे. अपघात एवढा भीषण होता की अपघातग्रस्त पिकअप रस्त्यावर उलटली, दुचाकीचा पूर्ण चक्काचूर झाला. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. या अपघाताबाबत असे समजते की धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कोदगाव चौफुलीजवळ मोटारसायकल क्रमांक MH 20 CX 2051 आणि पिकअप वाहन क्रमांक MH 20 GZ 1844 यांच्यात समोरासमोर धडक झाल्याने घडला होता.